नमस्कार, Marathians Kitchenमध्ये मी उत्कर्षा आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे वांग्या वाटाण्याची एकदम सुकी भाजी, तेही कुठलं वाटण न करता. आणि ही भाजी तुम्ही डब्यालाही देऊ शकता. ही भाजी खायला भाकर किंवा परोठा किंवा पोळी याबरोबरही खूप छान लागते. चला तर मग आपल्या आजच्या या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी इथे 6 वांगे अशा पद्धतीने मधून कट करून घेतलेत आणि वाटाणा घेतलाय. आता इथे कढईमध्ये मी एक पळीभर तेल टाकले. या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आता यामध्ये 2 उभे चिरलेले कांदे टाकायचे. हा कांदा यामध्ये परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवत असतानाच यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला ठेचलेलं आलं लसूण टाकायचं आहे. आता हे सुद्धा यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता कांदा एकदम मस्त परतवून झालेला आहे. यामध्ये आता एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा या फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतवून झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा घरचा काळा मसाला टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. परतवून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आता यामध्ये वांगे आणि वाटाणा टाकायचा आहे. हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर या फोडणीमध्ये आपल्याला हे वाटाणे वांगे परतवून घ्यायचे आहेत. परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. कूट टाकल्यानंतर परत एकदा परतवून घ्यायचे. परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे. परत एकदा परतवून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे वांगे 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता वांगे एकदम मस्त शिजलेले आहेत आणि भाजीसुद्धा एकदम मस्त सुकी झालेली आहे. अशा पद्धतीने तयार आहे वांग्या वाटाण्याची सुपर टेस्टी सुकी भाजी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathians Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.